हा.
म्हणलं तुला भाडं पाहिजे ना, फक्त भाड्याचं बोल, बाकीचं बोल नको.
हा.
एक गाडी तिकडे नेली आम्ही, दोन गाड्या.
हा.
ते काय होते दोन चार हजार रुपये त्यांना, दोन दोन चार चार आणि काहीतरी आपण नसतो बरोबर.
हो हो हो.
तुमच्याकडे सी सी टी व्ही असतोय, त्याच्यामुळे तुमच्याकडे धोका नाही ना.
हम्म हम्म हम्म. काही नाही काही नाही, बरोबर. तिथं सगळं आत.
ते आमचे वडील आमचे वडील म्हणले अरे ते ते म्हणतो तसं ऐक ना, मागच्या वेळेस अकरा कॅरेट साहेब दोनशे दोनशे रुपयांनी दिले होते नी.
हम्म. बर.
दोनशे रुपये कॅरेटच दोनशे रुपयाला. अरे म्हणलं त्याचा भाव करणं काय ते दहा वीस रुपये
<laughs> किलोचं बोललं म्हणा.
किलो नाही, ते कॅरेटच दिली त्याने अकरा. त्याला एवढा झापला, त्याला म्हणलं गाडी भरल्यावर बरं का तू पुढं चल म्हणलं, मी तुझ्या मागे मी यायला लागलोय.
हा हा हा.
मी आता आलोय नगरपर्यंत.
हम्म. हा.
ते मंगेशला फोन केला, ते म्हणलं पाच हजार का काय ते कॅरेट आलते काल.
आज पाच हजार होते.
आणि ते हा आज आज ते म्हणलं उद्या दिवसभर गाडी नाही खाली होत.
हा. हम्म.
म्हणलं तुझी गाडी मी खाली करतो, ते फक्त आमचे कॅरेट आतमध्ये घेऊन त्याचे कॅरेट रिकामी करून त्याला जाऊ दे फक्त सकाळी.
हम्म. ठीक आहे, आता गाडी कुठपर्यंत आलेली आहे?
आता सुप्प्याच्या पुढे
अच्छा, थोडी गाडी लवकर यायला पाहिजे होती.
अकरा वाजेपर्यंत येईल साहेब. आता तोडून दिवसभर आता ते थोडंसं अडचणच आहे.
आज थोडासा उद्या दोन दिवस सुट्ट्या आहेत ना, त्यामुळे आवक जास्त राहील आज.
असू दे, पण तेवढं ते काय आमचे कॅरेट कमी करून तेवढं तरी काम करता काय.
काय होतं पहिल्यांदा.
मी आहे मी आहे दिवसभर,
हम्म.
मी थांबतो, तुमची भेट घेतो उद्याच्याला.
हम्म. आहे आहे, मी आहे.
त्याची गाडी रिकामी करून थोडंसं ते मी सकाळी तुम्हाला मेसेज टाकतो गाडी नंबर वगैरे.
हा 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 चालेल ना. पण आता आज मला असं वाटतं त्या गाडीवाल्याची मानसिकता थोडीशी तयार करावं लागेल, कारण थोडंसं नेमका तो जसं बोलतोय तसं नेमका शेवटचा दिवसाचाच आज, उद्या शुक्रवार आहे ना.
हा ना, बरोबर आहे ना.
हम्म, शुक्रवारच्या हिशोबाने थोडीशी आवक आज जास्त.
मला रेटचा नाही विषय साहेब, रेट कमी येऊ द्या जास्त येऊ द्या, पण तिची जिरवली मी तिकडे जायची, मला बाकीच काही नाही.
अहो लय पैसे पैसे मिळतात ना. आणि शिवाय तिथं काय होतंय तुम्हाला सांगतो, मला माझं तिथलं एक पोरग माझ्याकडे आल्यामुळे मला ते अंदाज आला. तुमची शंभरची एकशे चार कॅरेट भरतात ना, ती बरोबर दोन कॅरेट गायब करतात त्याच्यातनं.
अरे त्याने अकरा कॅरेट गायब केले मागच्या वेळेस.
हम्म हम्म हम्म.
छोटे होते, आम्हाला माहित होतं छोटे आहेत.
हम्म.
दोनशे रुपयाला कॅरेट देऊन टाकलं. म्हणलं हे भाव आपल्या मंडीतला आहे म्हणलं बीडचा कॅरेटचा, ते तुमच्या आडतीवर नसतं म्हणलं असला भाव.
हा हा हा. नाही नाही नाही, आपल्याकडे तसलं मी एक फळाला इकडे तिकडे हात लावून देणार नाही कोण.
मला माहिती आहे ना साहेब, मी हमेशा तुमच्याकडे येतो, पण त्यांनी मध्ये ते थोडा राडा केला.
हो. हम्म.
पण ते आज जायची इच्छा नव्हती त्याची, पण मी मुद्दा म्हणून म्हणलं जाऊ दे. मी माझी गाडी घेऊन आलो, म्हणलं माझ्या दोन तीन हजार डिझेल जाऊ दे, पण मी येणार तिथं.
<laughs> हा.
आणि क्वालिटीचा माल आहे, तुम्हाला फोटो टाकलेत बघा, तुम्ही बघा.
काय काय बघितलं बघितलं मी बघितलं.
येतोय मी आता रस्त्यानेच आहे, नगरजवळ आलोय.
हो हो, चालेल चालेल, या.
थोडंसं जेवढं जमन तेवढं थोडं मागं पुढं फक्त कॅरेटचं त्याचे रिकामे करून दिले तरी मग मी दिवसभर थांबतो, मला काय अडचण नाही.
बघू सकाळी जर तुमची आता गाडी थोडी लवकर यायला पाहिजे. आता गाड्यांची लाईन किती लागल्यात माहिती नाही, पण आता शुक्रवारी आज.
अकरा वाजता गाडी तिथं पोहोचवते,
ठीक आहे ठीक आहे या.
साडे दहा अकराला.
हम्म, हम्म, हम्म.
ते नंबर टाकतो मी तुम्हाला.
चालेल चालेल चालेल.
हो हो हो, भरोसा आहे हो, म्हणून तिथपर्यंत येतो आम्ही.
ठीक ठीक ठीक. हा
आम्हाला काय भरोश्यामुळे येतो तिथपर्यंत.
<laughs> ते बरंच
म्हणजे आपलं एक तर दोस्ताना झालाय आणि भरोसा आहे, बाकी काही नाही.
भरोसा भरोसा तुमच्यासारख्या अनेक मंडळीचा वाढल्यामुळे आमची जबाबदारी वाढत चालली ना.
खूप आहे ना, मी रोजच बघतोय. मी आता मंगेशला म्हणलं आज काय सेटचा मला व्हिडिओ आला नाही आजचा.
आज काय झालं, मी थकलो होतो कालच्याला खूप, गेलो दुपारी उठलोच.
मी त्याच्यामुळेच मंगेशला फोन केला आणि त्यांनी परत त्याचा व्हिडिओ टाकला तिथला.
हा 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 हा
मला तुमचा व्हिडिओच नाही आला, मी रोज बघतो होतो. आणि पाऊस एवढा होता सेट, पाऊस म्हणजे आजच उघड झाली ना, आजच काढलाय, चिखलातून माल काढलाय.
हा बर बर बर.
हां, थोडं कष्टच झालं, पण म्हणलं जाऊ द्या, पण ते काढणं आवश्यक होतं, डाग यायला लागले होते.
हा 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 हा
आणलाय एक गाडी आणली आणि अजून एक गाडी निघन.
बर.
आलोय मी आता नगरपर्यंत आलोय.
चालेल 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 या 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 काय अडचण नाही.
चालतंय, तुम्हाला त्याचा गाडी नंबर टाकतो तुम्हाला.
हो हो चालेल चालेल.
तुम्ही आहेत ना उद्या?
हा आहे, सकाळी आहे मी.
ओके.
ठीक ठीक.